हिंदू धर्मात गुरुवार हा भगवान विष्णूला समर्पित आहे. असे मानले जाते की भगवान विष्णूची पूजा केल्याने सर्वांच्या मनोकामना पूर्ण होतात आणि घरात सुख समृद्धी येते. याशिवाय गुरुग्रह, ज्याला देवांचे गुरु म्हटले जाते, त्यांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी गुरुवारचा दिवस शुभ आहे. जो कोणी गुरुवारी विधिपूर्वक पूजा करतो त्याला गुरुग्रहाशी संबंधित शुभ परिणाम प्राप्त होतात, ज्यामुळे घरामध्ये समृद्धी येते आणि कुंडलीतील गुरुग्रह बलवान होतो. गुरुग्रहाच्या शुभ प्रभावामुळे व्यक्तीचे जीवन सकारात्मकतेने भरलेले असते. कधीही आर्थिक संकटाला सामोरे जावे लागत नाही. कामाच्या ठिकाणी मानसन्मान वाढतो, दीर्घायुष्य प्राप्त होते आणि वैवाहिक जीवनही आनंदी राहते. चला जाणून घेऊया गुरुवारी कोणते उपाय केल्याने तुम्हाला बृहस्पतीसह भगवान विष्णूची कृपा प्राप्त होईल. गुरुवारी पिवळे कपडे घालणे शुभ असते. पत्रिकेतील गुरुग्रह बलवान होण्यासाठी गुरुवारी पिवळे कपडे घालणे शुभ मानले जाते. भगवान बृहस्पतीला पिवळा रंग खूप प्रिय आहे. अशा परिस्थितीत गुरुवारी पिवळे कपडे परिधान केल्याने साधकाच्या जीवनावर चांगला परिणाम होतो. अशा प्रकारे करा भगवान विष्णूची पूजा. भगवान विष्णूच्या पूजेच्या वेळी त्यांना पिवळे फूल अर्पण करावे. भगवान विष्णूला गूळ आणि मसूर अर्पण करा. त्यासोबत पंचामृत आणि तुळशीही ठेवा. विष्णू सहस्त्रनामाचे पठण. या दिवशी विष्णू सहस्त्रनामाचे पठण करणे अत्यंत शुभ मानले जाते. त्यामुळे सर्व रखडलेली कामे पूर्ण होऊन प्रत्येक क्षेत्रात यश मिळते. पिंपळ, तुळशी आणि केळीच्या झाडाला पाणी द्यावे. भगवान विष्णूची कृपा प्राप्त करण्यासाठी गुरुवारी पिंपळ, तुळशी आणि केळीच्या झाडांची लागवड करावी. त्यानंतर त्यांची पूजा करावी. यामुळे कुंडलीत गुरुग्रहाशी संबंधित शुभ परिणाम येऊ लागतात. हळद किंवा केशर तिलक. भगवान विष्णू आणि देवगुरु बृहस्पती यांच्या पूजेच्या वेळी हळद किंवा केशरचा तिलक वापरावा. यानंतर स्वतः चंदनाचा टिळा लावावा. हिंदू शास्त्रानुसार प्रत्येक दिवस हा कोणत्या ना कोणत्या देवतेला समर्पित असतो. गुरुवार हा दिवस भगवान विष्णूंना समर्पित आहे. भगवान श्री विष्णू हे सृष्टीचे पालनकर्ता आहेत. अशा स्थितीत गुरुवारी भगवान विष्णूचे काही उपाय केल्याने तुम्हाला जीवनात सुख समृद्धी लाभू शकते. गुरुवारी हे सोपे उपाय करा. जर तुम्हाला तुमच्या बिझनेसमधून आर्थिक फायदा मिळवायचा असेल आणि तुमची आर्थिक स्थिती सुधारायची असेल तर आजच केशरचा डब्बा घ्या. तो भगवान विष्णूच्या चरणी लावा. यामुळे तुमची आर्थिक स्थिती चांगली राहील. जर तुम्हाला तुमच्या मुलाच्या कामाबद्दल नेहमी काळजी वाटत असेल तर आज तुम्ही नवीन पिवळ्या रंगाचे कपडे घ्या. त्या कापडाला तुमच्या मुलाच्या हातांनी विष्णू मंदिरात अर्पण करा. तसेच ओम ओम क्लीम बृहस्पते नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करावा. असे केल्याने तुमच्या मुलांच्या क्रियाकलापांबद्दलची चिंता दूर होईल. गुरुचा कोणताही दोष दूर करण्यासाठी आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद टाकून गुरुवारी स्नान करावे. यासोबतच स्नान करताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा.
गुरुवारी व्रत ठेवा आणि जल अर्पण करून केळीच्या रोपाची पूजा करा. असे केल्याने वैवाहिक जीवनातील अडथळे दूर होतात आणि जर तुम्ही विवाहित असाल तर तुमच्या वैवाहिक जीवनात कोणतीही अडचण येणार नाही. भगवान बृहस्पतीला पिवळ्या वस्तू खूप आवडतात, म्हणूनच या दिवशी पिवळ्या रंगाच्या वस्तू जसे की हरभरा डाळ, फळे इत्यादी ब्राह्मणांना दान करा. गुरुवारी सकाळी घराच्या मुख्य दरवाजावर हरभरा डाळ आणि थोडा गूळ ठेवा. असे केल्याने घरात धनसंपत्ती येते. गुरुवारी कोणाकडून उधार घेऊ नका आणि देऊ नका. असे केल्यास तुमच्या कुंडलीतील गुरुची स्थिती बिघडू शकते आणि तुम्हाला आर्थिक संकटाला सामोरे जावे लागू शकते. बृहस्पतीला देवतांचा गुरु मानले गेले आहे. यांची पूजा केल्याने विवाहात येत असलेल्या अडचणी दूर होतात, म्हणून गुरुवारच्या पूजेचं विशेष महत्त्व आहे. गुरुवारी केळीच्या झाडावर जल अर्पित करून शुद्ध तुपाचा दिवा लावावा आणि गुरुच्या एकशे आठ नावांचे उच्चारण करावे. असे केल्याने लवकरच जीवन साथीदाराचा शोध पूर्ण होतो. शीघ्र विवाहासाठी बृहस्पतिवारी उपवास करावा आणि या विशेष रूपाने या दिवशी पिवळे वस्त्र नेसावे. आहारात देखील पिवळ्या रंगाचे पदार्थ सामील करावे. व्यवसायात अडथळे येत असल्यास गुरुवारी देवघरात हळदीची माळ लटकावी. आपल्या कार्यस्थळी पिवळ्या रंगाच्या वस्तूंचा वापर करावा. तसेच भगवान लक्ष्मी नारायणाच्या मंदिरात लाडूचा नैवेद्य अर्पण करावा. घरातून दारिद्र्य दूर करण्यासाठी गुरुवारी कुटुंबातील सदस्य विशेषकर स्त्रियांनी केस धुवू नये. तसेच या दिवशी नखे कापू नये. नोकरीत प्रमोशन होत नसेल किंवा रोजगार संबंधी अडचणी येत असल्यास गुरुवार एखाद्या मंदिरात जाऊन पिवळ्या वस्तू जसे खाद्यपदार्थ, फळं, कपडे, इतर वस्तू दान कराव्या. भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळवण्यासाठी गुरुवारी स्नान, ध्यान आणि आचमन करावे. यानंतर पिवळे वस्त्र परिधान करून भगवान भास्कराला जल अर्पण करून लक्ष्मी नारायणाची पूजा करावी. याशिवाय भगवान विष्णूला अष्टदल कमळ अर्पण करावे. असे केल्याने व्यक्तीवर भगवान विष्णूंचा आशीर्वादांचा वर्षाव होतो. याशिवाय घरातील गरिबी दूर होते. ज्योतिषांच्या मते भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्यासोबत गुरुवारी देवगुरु बृहस्पतीजींची पूजा करावी. असे केल्याने गुरुदोषापासून मुक्ती मिळते. एखाद्याच्या कुंडलीत गुरु कमजोर असेल किंवा गुरुदोष असेल तर गुरुवारी पाण्यात चिमूटभर हळद टाकून ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणत स्नान करावे. जर तुमची आर्थिक परिस्थिती अनुकूल नसेल तर गुरुवारी पूजेदरम्यान भगवान विष्णूला नारळ अर्पण करा. सुख समृद्धी आणि संपत्तीसाठी प्रार्थना करा. यानंतर नारळ लाल किंवा पिवळ्या कपड्यात गुंडाळून तिजोरीत ठेवा. हा उपाय केल्यास उत्पन्न वाढू लागते. गुरुवारी स्नान आणि ध्यान केल्यानंतर विधीनुसार भगवान विष्णूंची पूजा करावी. यावेळी भगवान विष्णूला केशर मिश्रित दुधाचा अभिषेक करावा. हा उपाय केल्याने भगवान विष्णू प्रसन्न होतात. त्यांच्या कृपेने धनाशी संबंधित अडचणी दूर होतात. तुम्हाला तुमच्या करिअर किंवा व्यवसायाला नवा आयाम द्यायचा असेल तर गुरुवारी जवळच्या लक्ष्मीनारायण मंदिरात जाऊन भगवान विष्णूची पूजा करा. धनाची देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूला सात हळकुंड अर्पण करा. या उपायाचा अवलंब केल्याने इच्छित परिणाम प्राप्त होतो. ज्योतिषशास्त्रानुसार कुंडलीतील नववे स्थान भाग्यकारक असते आणि या स्थानाचे स्वामी गुरुग्रह आहेत. कुंडलीत गुरुग्रह अशुभ असल्यास व्यक्तीला कामामध्ये सहजपणे यश मिळत नाही. गुरुग्रहाचे दोष दूर करण्यासाठी गुरुवारी काही खास उपाय केले जाऊ शकतात. गुरुवारची स्वामी गुरु बृहस्पती असल्यामुळे या दिवशी येथे सांगण्यात आलेले उपाय अवश्य करावेत. आर्थिक समस्या. तुम्हाला आर्थिक समस्या जाणवत असेल तर गुरुवारी भगवान विष्णूसोबत देवी लक्ष्मीची पूजा करा. असे केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते. देवी लक्ष्मीच्या कृपेने तुमची आर्थिक स्थिती मजबूत होत पैशांची चणचण दूर होईल. हे लक्षात ठेवा की देवी लक्ष्मीला तुळशीची पाने अर्पण करू नका. हळदीचा तिलक. कुंडलीतील गुरुग्रहाला मजबूत करण्यासाठी दर गुरुवारी मनगटावर किंवा मानेवर हळदीचा छोटा तिलक लावावा. या उपायाने कुंडलीत गुरुग्रह बलवान होत व्यक्तीला प्रत्येक कामात यश मिळेल. वैवाहिक समस्या. पती पत्नीला वैवाहिक समस्या येत असतील तर दोघांनीही गुरुवारी व्रत करावे. या दिवशी भगवान विष्णू आणि बृहस्पतीची पूजा करा. या उपायाने जीवनात आनंद आणि सौभाग्य वाढेत, समस्या दूर होतील. दान करा. गुरुवारी गव्हाच्या कणकीमध्ये हरभरा डाळ, गूळ आणि हळद घालून गाईला खाऊ घाला. तसेच या दिवशी आपल्या क्षमतेनुसार गरिबाला हरभरा डाळ, केळी, पिवळे कपडे दान करा. मंत्र जप. कुंडलीत बृहस्पती ग्रहाला मजबूत करण्यासाठी सकाळी स्नानानंतर भगवान बृहस्पतीची पूजा करा. त्यानंतर किमान एक माळ ओम ह्रीं बृहस्पते नमः या मंत्राची माळा जपावी. असे केल्याने तुमच्या आयुष्यात सुख समृद्धी येईल. अशाच नवनवीन माहिती व्हिडिओसाठी मंगलम या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला जरूर प्रेस करा.